नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. कधी विचार केला आहे का, आपण जसं विचार करतो तसंच आयुष्य आपल्या समोर उभं राहतं. आपला विचार म्हणजे आपल्या आयुष्याचा आरसा आणि हेच श्रीकृष्णांनी हजारो वर्षापूर्वी भगवद्गीतेत सांगितलं आहे. यद भाव तद भवती, म्हणजेच मनुष्य जसा विचार करतो तसाच तो बनतो. श्रीकृष्ण सांगतात, मन जर सकारात्मक असेल तर ते देवत्वाकडे नेतं आणि नकारात्मक असेल तर ते माणसाला खाली खेचतं. कृष्ण म्हणतात, मनुष्य आपल्या विचारांचा परिणाम असतो. आपण काय बोलतो, काय करतो, ते सगळं आपल्या मनातूनच जन्म घेतं. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनही गोंधळलेला होता. त्याचं मन भीती, शंका आणि दुविधेने भरलेलं होतं. पण श्रीकृष्णांनी त्याला सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच हे अर्जुना, तू तुझं काम कर, विचार नेहमी सकारात्मक ठेव. कृष्णाने अर्जुनाचं मन बदललं आणि जेव्हा अर्जुनाचं मन बदललं तेव्हा तो पराभूत योद्धा नव्हता, तो तो धर्मयुद्धाचा विजेता बनला. आज आपल्याकडे युद्ध नाही, पण आयुष्याचं रणांगण आहेच. प्रत्येक दिवस आपण लढतो परिस्थितींशी, नात्यांशी आणि स्वतःशी. जर आपण मी नाही करू शकत असं विचारलं तर आपण खरंच नाही काहीच करू शकणार नाही. पण जर आपण मी करू शकतो, श्रीकृष्ण माझ्यासोबत आहेत असं विचारलं तर आपलं मन ऊर्जा, विश्वास आणि भक्तीने भरून जातं. Positive thinking म्हणजेच फक्त विचार बदलला नाही, तर श्रद्धेने विचार करणं. आणि श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, ज्याची जशी श्रद्धा असते तो तसाच बनतो. कृष्णाचं पूर्ण जीवन हे माइंड कंट्रोलचं उत्तम उदाहरण आहे. गोकुळात त्यांनी खेळकरपणा आणि प्रेम दाखवलं, मथुरेत त्यांनी धैर्य दाखवलं आणि कुरुक्षेत्रात त्यांनी ज्ञान दिलं. कृष्णाचं मन सदैव शांत, स्थिर आणि प्रसन्न होतं, कारण ते परमसत्याशी जोडलेलं होतं. ते सांगतात, समत्व योग उच्यते, ज्याचं मन समतोल आहे तोच खरा योगी. तर मित्रांनो, आजपासून फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले विचार म्हणजे आपले भविष्य. जर आपण श्रीकृष्णासारखं शांत, सकारात्मक आणि श्रद्धेने विचार करायला शिकलो तर आपलं आयुष्यमयी कृष्णमय होईल. दररोज सकाळी स्वतःला एक सांगा, मी श्रीकृष्णाच्या मार्गावर चालतोय, माझं मन शांत आहे, माझे विचार पवित्र आहेत. कृष्ण भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नाही, ती म्हणजे विचारांचं शुद्धीकरण. मनुष्य जसा विचार करतो तसाच तो बनतो आणि जसा श्रीकृष्णासारखा विचार करतो तसाच तो कृष्णमय बनतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.